उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या काही अंतरावर नितीन कंपनी चौकात मनसेकडून लावण्यात आलेला एक बॅनर सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. या बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांचे फोटो एकत्र लावण्यात आले असून महाराष्ट्राचं स्वप्न साकार असा संदेश देण्यात आला आहे. विशेष म्हणजे या बॅनरच्या पार्श्वभूमीत महाराष्ट्राचा नकाशा दाखवण्यात आला आहे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते जल्लोष करताना दिसत आहेत. या पोस्टरमुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. काही जण या बॅनरकडे भावनिक नजरेने पाहतायत, तर काहींनी यामागे राजकीय संकेत असल्याचं मत व्यक्त केले. मनसेकडून आलेल्या या पोस्टरमुळे ठाण्यातील राजकीय वातावरणात चांगलाच गदारोळ माजला आहे.
संदेश देण्यात आहे. आज तुम्ही बघत असाल की 20 वर्षांनी ठाकरे परिवार एकत्र आलेला आहे आणि जे मराठी माणसाचं आपण बोलत असाल की मराठी माणसाला जे अपेक्षित होतं आणि एवढ्या वर्ष मराठी माणूस त्याला जे पाहिजे होतं ते आज घडलेलं आहे. आणि आपण बघत असाल की बाळासाहेबांची जी इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र व्हावे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं असं बाळासाहेबांची इच्छा होती, तर ती इच्छा कुठे ना कुठे पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. तर म्हणून आपण बघत असाल की ते चित्रामध्ये पण तसं आपण डेपिक्ट केलेलं आहे की बाळासाहेब त्यांना आशीर्वाद देत आहेत आणि येत्या काळात आपल्याला दिसेल की दोन ठाकरे बंधू एकत्र झाले तर 1 आणि 1 2 नाहीत तर 1 आणि 1 11 होणार आहेत. आणि हे सगळे जी राजकीय पार्श्वभूमी आज चालली आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन हललेली आहे. आपण बघत असाल की सगळीकडे चित्र बघत असाल, दिवाळीत पण आपण जर बघितलं असेल तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरे बंधूंच्या एकीचं चित्र होतं आणि फक्त त्यांची चर्चा होती. तर आज महाराष्ट्रामध्ये आपण बघत असाल तर एक खुशीचं वातावरण आहे आणि मराठी माणूस एकवटला आहे आणि येत्या काळात मराठी माणूस हा ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी माणसाचं अस्तित्व अजून मजबूत होणार आहे आणि कुठे ना कुठे मराठी माणसाला न्याय मिळणार आहे.